महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या दिवसभरातली आणखीन एक महत्त्वाची बातमी घेऊन तुमच्यासमोर मी अनुजा आणि मुंबई तकचे संपादक साहिल जोशी लाईव्ह आलेलो आहोत. खरं तर संतोष देशमुख हत्या प्रकरण हे जवळपास गेले महिनाभर महाराष्ट्रात चर्चेत आहेच आणि कुठे जाऊन महिनाभराच्या या चर्चेनंतर किंवा काही दिवसांच्या अथक प्रयत्नानंतर walmik karad हा या सगळ्या प्रकरणातला किंवा संतोष देशमुख हत्या नाही म्हणता येणार पण खंडणी प्रकरणातला एक आरोपी जो आहे तो शरण आला. अर्थात त्याच्यावरनं अनेक प्रश्न हे उपस्थित झालेलेच आहेत, पण जसं walmik karad हा आता अखेर पोलिसांच्या हाती लागलेला आहे त्याच पद्धतीने दोन्ही प्रकरणांमध्ये एक गुन्हेगार किंवा म्हणण्यापेक्षा आरोपी जो आहे तो कॉमन आहे आणि ती व्यक्ती म्हणजे sudarshan ghule. या व्यक्तीवर खंडणीच्या प्रकरणात सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे आणि तसंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे आणि ही व्यक्ती अजूनही फरार आहे. सहा डिसेंबरपासनं या सगळ्या प्रकरणाला सुरुवात झालेली आहे. सहा डिसेंबरला खंडणीच्या प्रकरणामध्ये जी मारहाण झालेली होती, त्याच्यानंतर नऊ डिसेंबरला झालेली हत्या आणि त्याच्यानंतर बारा डिसेंबरला झालेला ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल किंवा ते कलम त्याच्यामध्ये ॲड करणं, या सगळ्यानंतर आज आता एक जानेवारी उजाडलेला आहे, पण तरी सुद्धा sudarshan ghule ही व्यक्ती हाती लागलेली नाहीये. walmik karad हा खरं तर या सगळ्या प्रकरणाचा एक मुख्य सूत्रधार आहे असे सुरुवातीला आरोप होत होते, पण वाल्मिक कराडच्या अटकेनंतर सुद्धा अनेक जणांचं हेच म्हणणं आहे की अजूनही जे फरार आरोपी आहेत त्यांनाही शोधणं गरजेचं आहे, कारण तोपर्यंत मुळापर्यंत याच्या हा सगळा प्रकरण जे आहे ते ते लॉजिकल एंडपर्यंत जाणार नाही असं म्हटलं जात आहे. पण ही जी sudarshan ghule व्यक्ती आहे ही आत्ता जरी फरार असली तरी सुद्धा हत्येच्या पूर्वी पोलिसांना ती व्यक्ती हाती लागू शकली असती का असं आम्ही का म्हणतोय, आणि त्याच सोबत जर त्यावेळेला sudarshan ghule ही व्यक्ती पोलिसांच्या हाती लागली असती किंवा तिचा ठाव ठिकाणा हा पोलिसांना जर माहिती असता तर संतोष देशमुख हे आज बचावू शकले असते का, याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. ही कारणं नेमकी काय आहेत, का आम्ही हे म्हणतोय आणि हे फॅक्ट्सच्या आधारावरच असणार आहे, जे एफ आय आर दाखल करण्यात आलेले आहेत त्या आधारावर असणार आहेत. आणि महत्त्वाची आठवण म्हणजे की स्वतः मुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendra fadnavis यांनी सुद्धा विधानसभेमध्ये ज्यावेळेला या सगळ्या प्रकरणासंदर्भात निवेदन दिलेलं होतं त्यावेळेला त्यांनी सुद्धा ही कबुली दिलेली आहे की हे सगळ्या प्रकरणांची ज्यावेळेला नोंदणी केली जाते त्यावेळेला पोलिसांकडनं काही प्रमाणात तिकडे दिरंगाई झालेली आहे किंवा त्यांनी सुद्धा कच खाल्लेली आहे. त्यामुळे नेमके त्या मुद्द्यावर आपण का प्रश्न उपस्थित करतोय सगळ्यात पहिले साहिल सरांकडनं समजून घेऊया. अर्थात या संदर्भात तुमचेही प्रश्न असतील, जे जे मुद्दे आम्ही मांडू त्यातले काही मुद्दे हे टेक्निकल असू शकतात, समजले नाहीत किंवा या सगळ्या संदर्भात तुमचे प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. सगळ्यात पहिले सरांकडनं समजून घेऊया की आपण हे असं का म्हणतोय की sudarshan ghule हा पोलिसांच्या हाती लागू शकला असता आणि त्याच्यामार्फत कदाचित संतोष देशमुख हे बचावू शकले असते.
अनुजा, ह्याच्यामध्ये ना दोन तीन गोष्टी आहेत. म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे जे काल जेव्हा भागवत भागवत कराडला ज्यावेळेस हे करण्यात वाल्मिक कराडला वाल्मिक कराडला ज्यावेळेस पोलिसां म्हणजे कोर्टामध्ये हजर करण्यात आलं आणि त्याच्यानंतर त्याची जेव्हा कस्टडी मागितली गेली, त्या कस्टडी मागितली त्याच्या वेळेस त्यांनी सांगितलं की आम्हाला, म्हणजे सीआयडीने सांगितलं की आम्हाला या बाबतीमध्ये हे पण चौकशी करायची की ते जे खंडणीचं प्रकरण आहे ते प्रकरण आणि हत्येचं प्रकरण ह्यांचा एकमेकांशी काही संबंध आहे का, हे पण आम्हाला त्याच्यामध्ये चौकशीमध्ये बघायचं आहे वगैरे.
walmik karad
सो याचा अर्थ काय आहे ना की आणि त्यापूर्वी एक पिटिशन फाईल झाला होता ज्याच्याबद्दल आपण चर्चा केलेली होती. ते जे पिटिशन होतं त्याच्यामध्ये चार एफ आय आर आहेत, बरोबर, आणि ते सगळे एफ आय आर एकाच कंपनीशी निगडीत असलेल्या घटनांशी जोडले गेलेले आहेत कुठेतरी. म्हणजे ती अवादा कंपनी, त्याचं त्या massajog च्या जवळ असलेलं त्यांचं जे काही पवनचक्कीचं जे काही त्यांचं ऑफिस होतं, जो जो प्लांट होता, त्या प्लांटच्या ठिकाणी डिसेंबर महिन्यामध्ये वेगवेगळ्या कारणामुळे काही ना काही काहीतरी घटना घडत जातात. सहा तारखेला तिकडे घटना होते. तो त्या एफ आय आरची कॉपी मी मगाशी ॲक्च्युली तीच शोधत होतो की जर ती एफ आय आरची कॉपी मिळाली तर आपल्याला त्या कॉपीमध्ये एक्झॅक्टली काय म्हटलेलं आहे ते आपल्याला त्या पद्धतीने सांगता येऊ शकेल. सो बेसिकली त्याच्यामध्ये त्यांनी त्या सहा तारखेची जी एफ आय आर आहे, सहा तारखेचा एफ आय आर काय आहे तर sudarshan ghule आणि त्याच्याबरोबर त्याचे दोन साथीदार होते, sudarshan ghule आणि दोन साथीदार होते, यांनी या तिघांनी त्या कंपनीच्या आवारामध्ये ते गेले आणि तिथे मला वाटतं तिकडचे मॅनेजर आहेत थोपटे म्हणून, त्यांनी त्या त्यांनी तो एक त्यांनी ते तो एफ आय आर केलेला आहे. म्हणजे ऑफकोर्स कुठल्याही कंपनीमध्ये अशी काही घटना घडली की तिकडचा जो कोणी वरिष्ठ व्यक्ती असतो तो जाऊन त्या पद थोपटे त्यांनी जाऊन तिकडे एफ आय आर केलेला आहे.
थोपटे, हा थोपटे,
तो त्या एफ आय आरमध्ये त्यांनी ते पूर्ण इन्सिडन्स दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की कशा पद्धतीने अशोक सोनावणे आणि त्यांचा त्या, त्या कंपनीचे जे कोणी चौकीदार आणि हे सगळेजण होते, तिकडचे सफाई कर्मचारी का अजून काही असे सगळेजण होते, त्यांना मारहाण करतायत अशा पद्धतीचा आवाज आला आणि त्यांना शिवी शिव्या वगैरे दिल्या जातात वगैरे. ते बाहेर आले तेव्हा कळलं की sudarshan ghule आणि अजून एक दोन लोक त्या ठिकाणी आलेले होते आणि त्या गोष्टी होत होत्या. त्याच्यानुसार तो सहा तारखेला एफ आय आर तिकडे रजिस्टर करण्यात आला. आता इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की त्या एफ आय आर वरती कुठल्याही पद्धतीने म्हणावी तशी कारवाई झाली नाही. अजून सरप्राईज यायचंच आहे आपल्याला त्याच्यामध्ये, कारण त्याच्यामध्ये त्यांनी एक आपण म्हणतो ना की एक एफ आय आर काय होता की तिकडे चार लोक आले, हे तिघ जण काय तिघ जण होते, त्यांनी त्या कंपनीच्या आवारात धिंगाणा घातला आणि धमकी बिमकी दिली, अशा पद्धतीचा तो एफ आय आर होता. त्याच्यानंतर नऊ तारखेला संतोष देशमुख यांच्या हत्येची घटना घडते. त्या हत्येच्या घटनेचा एफ आय आर सुद्धा आपल्या प्रेक्षकांना आता कळलेला असेल, त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं होतं, त्याच्यामध्ये त्यांचे डिटेल्स काय आहे, तर पुन्हा एकदा तेच त्या आवारामध्ये काहीतरी धमक्या धमकी वगैरे दिली जाते. त्याच्या हे कळल्यानंतर संतोष देशमुख तिकडे पोहोचतात, तिकडे ते घुले वगैरे ऑलरेडी असतात, त्यांची आपापसात बाचाबाची होते. आणि त्याच्यानंतर जेव्हा धनंजय देशमुख आपले संतोष देशमुख आणि त्यांचे भाऊ हे जेव्हा शिवराज देशमुख हे जेव्हा परत जात असतात तेव्हा त्यांना त्या टोल नाक्यावर थांबवलं जातं.
सुभाष देशमुख, शिवराज
तिकडे ते घुले आणि हे सगळेजण असतात सगळे, आणि नंतर मग त्यांची हत्या होते नऊ तारखेला. आता गंमत बघ, त्याच्यानंतर अकरा तारखेला जेव्हा मग त्याच्यानंतर हे प्रकरण पेट घेतं, कारण संतोष देशमुख यांची ज्या निर्घृणपणे हत्या होते त्याच्यानंतर त्या भागातलं राजकीय वातावरण तापतं. ते राजकीय वातावरण तापल्यामुळे त्या भागामध्ये इतर सगळे आमदार म्हणजे आज त्यातले सुरेश धस आपल्या चावडीवर आले होते, पण इव्हन संदीप क्षीरसागर किंवा आजूबाजूचे सगळे आमदार त्याच्या त्या प्रकरणावरती विधानसभेमध्ये मुद्दा उपस्थित करतील ही गोष्ट स्पष्ट होते आणि तिकडे त्याच्यामधनं वातावरण तापायला लागतं. याच्यानंतर अचानक अकरा तारखेला त्याच कंपनीशी रिलेटेड असलेली एक कंप्लेंट अजून एक फाईल होते, एफ आय आर फाईल होतो पोलिसांकडे. तो एफ आय आर असा असतो की त्या एफ आय आरमध्ये काय असतं तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा नाव येतं वाल्मिक कराडचं, की त्याच्यामध्ये त्या एफ आय आरमध्ये वाल्मिक कराडचं नाव येतं त्या, आणि ते नाव जे येतं वाल्मिक कराडचं जे नाव येतं त्या वाल्मिक कराडच्या नावामध्ये ती गोष्ट स्पष्ट होते की म्हणजे वाल्मिक कराडचं नाव येतं की खंडणी मागितली, ज्याच्यामध्ये आज वाल्मिक कराडला अटक झालेली आहे शेवटी, काल जी अटक झाली ती, राईट. आता खरी गंमत पुढे आहे. बारा तारखेला पोलीस पुन्हा एकदा एक एंट्री करतात त्याच पोलीस स्टेशनमध्ये की ज्या ठिकाणी सहा तारखेला ओरिजिनली सुदर्शन घुलेच्या विरुद्ध एक एफ आय आर फाईल केलेला असतो, त्या त्याच्या त्या ठिकाणी ते काय एंट्री करतात तर त्या एफ आय आरच्या नुसार त्या, त्याचा गुन्हा क्रमांक जर आपण बघितला तर आपल्या लक्षात येईल. म्हणजे त्या एफ आय आरची कॉपी मी काढतो, सहा ती zero six three six two zero two four म्हणजे दो दोन हजार चोवीसचा त्या पोलीस स्टेशनमधला झिरो सिक्स थ्री सिक्स या नंबरचा तो एफ आय आर आहे. ओरिजिनल एफ आय आर फक्त त्यांनी तिकडे धमकी धमकी दिली आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्या, अशा टाईपचा एफ आय आर आहे. त्याच्यामध्ये ॲडिशन काय केली जाते बारा तारखेला की ते सोनावणे जे आहेत त्यांच्या म्हणजे त्यांनी ज्यावेळेस विटनेस म्हणून स्टेटमेंट दिलं त्याच्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये ॲट्रॉसिटीची सेक्शन्स ही त्या ओरिजिनल एफ आय आरमध्ये ॲड करतोय. ही सेक्शन झाली स्ट्रिंजंट सेक्शन्स की ज्याच्यामध्ये पोलीस अटक करतात, ताबडतोब बेल मिळत नाही, त्याच्यावरती कारवाई करावी लागते. आणि ते बारा तारखेला होतं, तोपर्यंत या प्रकरणाचा एवढा बोभाटा झालेला असतो की सुदर्शन घुलेंपासून सगळेजण तोपर्यंत गायब झालेले असतात. नऊ तारखेला संतोष देशमुख यांची हत्या झालेली असते. कुठेतरी संतोष देशमुख यांच्या घरच्या लोकांकडनं हा प्रश्न उपस्थित केला जातोय की एकूणच या सगळ्या प्रकरणामध्ये जर वेळीच सहा तारखेला इन्व्हेस्टिगेशन करताना ज्यावेळेस थोपटेंच्या स्टेटमेंटमध्ये, ते स्टेटमेंट मला वाचून दाखवायचं आहे ॲक्च्युली, मी तेच शोधायचा प्रयत्न करत होतो, सहा तारखेचं स्टेटमेंट.
सहा तारखेच्या स्टेटमेंटमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की साधारणतः सहा डिसेंबरला दुपारी बारा वाजताच्या सुमारास, बारा ते साडेबाराच्या सुमारास कंपनीमध्ये मी असताना माझ्या ऑफिसमधून गेटकडे जात असताना मला गेटच्या अलीकडे आरडा ओरडण्याचा व शिवीगाळीचा आवाज आला आणि म्हणून मी तिथे गेलो व पाहिलं तर अशोक नारायण घुले, sudarshan ghule, प्रतीक घुले व इतर एक नाव माहीत नसलेली व्यक्ती, हे सगळेजण त्या टाकळी गावामध्ये वॉचमन म्हणून ड्युटीस असलेले अमरदीप भगवान सोनवणे, त्यांच्यासोबत हजर असलेले अशोक सोनवणे आणि तसंच भैयासाहेब बबन सोनवणे यांना धक्काबुक्की करून व मारहाण करून गेट सरकावून आत प्रवेश करून येताना दिसले.
हम्म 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 हम्म. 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 हम्म.
तेव्हा मी त्यांना तुम्ही आत का आलात हे विचारलं आणि त्यांनी मला सुद्धा शिवेगाळ करून तुला बघायचं आहे का म्हणून धमकी देऊन ते निघून गेले.
हम्म.
तेव्हा मी तेथे हजर असताना वॉचमन म्हणून ड्युटीस असलेले अमरदीप भगवान सोनवणे व त्यांच्यासोबत असलेले अशोक सोनवणे आणि बबन सोनवणे यांना काय झालं म्हणून मी विचारलं असता त्यांनी सांगितलं की एक काळी स्कॉर्पिओ, त्याचा अमुक अमुक क्रमांक, ती आत आलेली आहे आणि माझ्या ओळखीचे अशोक घुले, sudarshan ghule, प्रतीक घुले व इतर एक नाव माहीत नसलेली व्यक्ती, हे सगळे जण अशोक घुले यांनी मला म्हटलं की गेट उघड, त्यावर मी त्यांना म्हणालो की तुम्ही साहेबांना फोन करा.
हम्म. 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 हम्म.
असं म्हणताच ती स्कॉर्पिओ मधले चौघेही खाली उतरले व गेट जवळ येऊन गेट जवळ येऊन ते त्यांनी पुन्हा एकदा त्याच्यामध्ये शिवीगाळ केलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना सांगण्यात आलं की शिव्या वगैरे देऊ नका, तर त्याच्यामध्ये पुढे मग धक्काबुक्की वगैरे सगळे झालेली आहे.
हम्म.
सो हा सगळा प्रकार बेसिकली घडलेला आहे.
आता एक इंटरेस्टिंग गोष्ट मी अजून सांगतो त्याच्यामध्ये अनुजा, की ज्या स्कॉर स्कॉर्पिओचा उल्लेख केलाय त्या स्कॉर्पिओचा नंबर काय होता? तू मगाशी त्या, त्या त्यांच्या जबाबामध्ये सहा तारखेला अवादा कंपनीमध्ये घुसून ज्यांनी धमकी दिली त्यांनी हा हा M H M H forty four Z nine three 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 असा नंबर आहे त्या गाडीचा.
एम एच फॉर्टी फोर एवढं तर सांगू शकतो. हो हो.
हा बरोबर आहे. म्हणजे M H forty four Z nine three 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 या नंबरच्या गाडी स्कॉर्पिओ, काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीतनं sudarshan ghule वगैरे सगळे त्या कंपनीमध्ये पोहोचले, अवादा कंपनीमध्ये, म्हणजे त्या प्लांटवरती. तिथे अशोक सोनवणे, थोपटे बिपटे या सगळ्यांना त्यांनी शिवीगाळ केली, धमक्या दिल्या, मारहाण केली, जबरदस्ती त्याच्यामध्ये घुसले. आता गंमत बघ, नऊ तारखेला ज्या वेळेस संतोष देशमुख यांची हत्या होते त्या जबाबामध्ये सुद्धा जे त्यांचे भाऊ आहेत शिवराज देशमुख, बरोबर, त्यांच्या स्टेटमेंटमध्ये सुद्धा काय म्हटलेलं आहे की आम्ही केज येथून massajog कडे जात असताना डोणगाव फाट्याच्या पुढे असलेल्या टोल नाक्याजवळ आम्ही आलेलो असताना टोल नाक्याच्या डाव्या साईडला शेवटच्या लाईनमधून जात असताना मधोमध समोरून एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओ जिचा number M H forty four Z nine three three हा ही गाडी आमच्या समोर आली आणि ती आडवी लावली, त्याच्यातनं सहा इसम खाली उतरले. त्या ह्यांनी ते पुढच्या गोष्टी माहितीच आहेत, काचा फोडल्या आणि मग संतोष देशमुख यांचं ॲबडक्शन केलं वगैरे वगैरे वगैरे. ही आणि M H forty four Z nine three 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 ही sudarshan ghule राहणार टाकळी केज याची गाडी असल्याची आम्हाला त्याच्यानंतर माहिती मिळाली, कारण आम्ही त्याचा रजिस्ट्रेशन चेक केलं म्हणून, बरोबर. म्हणजे ज्या गाडीचा नंबर सहा तारखेला त्याच्यामध्ये मेन्शन केलेला होता, सुदर्शन घुलेचं नाव त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं होतं, अशोक सोनवणे यांचा यांना कशा पद्धतीने त्यांनी शिवीगाळ केली हे ओरिजिनल कंप्लेंटमध्ये मेन्शन केलेलं होतं. अशोक सोनवणे यांची त्याच्यानंतर बारा तारखेला त्यांनी काय मेन्शन केले, बारा तारखेचा जर आपण ते पोलिसांची ती एंट्री बघितली आपण, एक चार लाईनची एंट्री आहे फक्त त्याच्यामध्ये, की ज्याच्यामध्ये त्या एंट्रीमध्ये जर आपण बघितलं तर त्या एंट्रीमधनं आपल्याला हे स्पष्टपणे दिसतं की त्याच्यामध्ये पोलीस पोलिसांनी फक्त एवढीच एंट्री केली आहे की आम्ही ज्या ती एंट्री जर वाचून दाखवली तर त्याच्यामध्ये लक्षात येईल.
त्याच्यात म्हणण्यात आलेलं आहे, हा बारा तारखेचा एफ आय आर नाही म्हणता येणार, पण जो सहा तारखेचा एफ आय आर होता त्याच्यामध्ये लावण्यात आलेलं हे ॲडिशनल कलम आहे.
ॲडिशनल कलम आहे, करेक्ट,
त्याच्यात सांगण्यात आलेलं होतं की आम्ही यावेळी आम्ही बनसोडे नोंद करतोय, म्हणजे बनसोडे म्हणून जे आहेत सह पोलीस निरीक्षक जे आहेत, तर त्यांनी पुढे म्हटलेलं आहे की ते कलम त्याच्यामध्ये सगळी जी जोडण्यात आलेली आहे, या गुन्ह्यातील साक्षीदार अशोक सोनवणे, त्यांचं पुढचं वय वगैरे सगळं लिहिलेलं आहे, हे साक्षीदार यांनी पुरवणी जबाब दिल्याने सदर गुन्ह्यात कलम तीन एक पुढे सगळं लिहिलेलं आहे की जे अट्रॉसिटीचं कलम आहे त्याच्यामध्ये उल्लेख आहे अनुसूचित जाती जमातीचा, ह्याची वाढ करण्यात आलेली असून पुढील तपास हा सोपवण्यात आलेला आहे असं त्याच्यात उल्लेख आहे.
अधिक पोलीस अधिकारी. हा हम्म हम्म साक्षीदार. हम्म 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 ॲट्रॉसिटीचा कलम. हम्म म्हणजे काय, त्यांनी काय म्हटलंय, पुरवणी जबाब. सहा तारखेला तुमच्याकडे एका रेप्युटेड कंपनीचे लोक येतात आणि सांगतात की आमच्याकडे, म्हणजे तुम्ही एका बाजूला म्हणता ना की आम्ही आम्ही तत्पर आहोत, तुम तुम्ही इथे येऊन बिझनेस करा, धंदा करा, महाराष्ट्र आम्हाला पुढे घेऊन जायचं आहे वगैरे वगैरे. त्याच वेळेस त्या ठिकाणी आम्हाला येऊन इकडे मारहाण केली जाते, आमच्या प्लांटमध्ये जबरदस्ती घुसून काही लोक आम्हाला त्रास देत आहेत. हे सगळ्या जण गोष्टी येऊन तिकडचा मॅनेजर येऊन तिकडे कंप्लेंट करत असतो. त्याच्याबरोबर ज्या तिकडच्या शिपाया आणि शिपाई आणि या लोकांना पण त्यांनी मारहाण केली, शिवीगाळ केली, ते पण त्याच्याबरोबर असतात. त्यांचा जबाब सुद्धा पोलिसांनी तिकडे घेतला नाही. बारा तारखेला तो जबाब नंतर घेण्यात आला आणि मग त्याच्या जबाबाच्या आधारावरती मग त्याच्यामध्ये ॲट्रॉसिटीचं कलम लावलं गेलं. जर सहा तारखेला ते कलम लावलं गेलं असतं, कदाचित सुदर्शन घुलेला त्या ठिकाणी थांबवता आलं असतं. sudarshan ghule त्यावेळेस तिकडेच होता, कारण ज्या पद्धतीचा गुन्हा ओरिजिनली रजिस्टर केलेला होता सहा तारखेला, त्याच्यामध्ये सुदर्शन घुलेला टेबल जामीन होऊ शकतो. याचा अर्थ असा की जर त्याच वेळेस त्याला जरब बसली असती तर नऊ तारखेला त्याच गाडीतनं, ज्या गाडीतनं त्यांनी अवादा कंपनीच्या प्लांटमध्ये घुसून मारहाण केली, शिवीगाळ केली, त्याच गाडीतनं संतोष देशमुख यांचं ॲबडक्शन त्यांनी केलं, अपहरण केलं. त्या टोल नाक्यावरती गाडी आडवी टाकून ती थांबवली आणि त्याच गाडीतनं बसून तो तिकडनं नंतर पळून गेला. आजच्या परिस्थितीमध्ये walmik karad सापडलाय, पण अजूनही त्या ठिकाणी sudarshan ghule सापडलेला नाही. sudarshan ghule अजूनही अब्स्कॉन्डिंग आहे. सुदर्शन घुलेला पकडण्या पकडायचं असेल तर आम्हाला वाल्मिक कराडाची कसून चौकशी केली पाहिजे, अशा पद्धतीचं स्टेटमेंट हे त्या कंपनीनेच, सॉरी पोलिसांनीच काल जेव्हा त्याची रिमांड त्यांनी पंधरा दिवसाची घेतली, पोलीस कस्टडी घेतली, त्यावेळेस पोलिसांकडनं हे पोलिसांच्या वकिलाकडनं हे स्टेटमेंट न्यायालयाला सांगितलं की या आधारावरती आम्हाला पंधरा दिवसाचं स्टेटमेंट द्या. याचा अर्थ काय की तुम्ही जर योग्य कारवाई त्यावेळेस केली असती, आणि मला असं वाटतं त्याच्यानंतर एस पीची तिकडनं ट्रान्सफर करण्यात आलेली आहे, जे devendra fadnavis विधानसभेमध्ये सांगितलं. सिस्टीम जर तुमची योग्य पद्धतीने वर्कआउट होत नसेल तर काय होतं याचं एक मोठं उदाहरण तुम्हाला त्या पद्धतीने दिसतं. If you look at the chronology, सहा तारखेला त्या कंपनीमध्ये जाऊन शिवीगाळ केली जाते, सहा डिसेंबरला त्या कंपनीमध्ये तीन जण घुसतात आणि तिकडे मारहाण करतात.
तिकडचे अधिकारी जाऊन त्या बाबतीतली कंप्लेंट रितसर पोलीस स्टेशनला देतात. त्या पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्याची कंप्लेंट नोंदवून घेतली जाते, एफ आय आर कन्व्हर्ट केला जातो दाखवण्यासाठी की आम्ही ॲक्शन घेतली, एफ आय आर घेतलाय म्हणून, पण त्याच्यावर कुठल्याही पद्धतीने ठोस कारवाई केली जात नाही. त्याच प्रकरणावरनं नंतर नऊ तारखेला पुन्हा त्याच कंपनीच्या आवारात जाऊन तिकडे शिवीगाळ करण्याचा प्रयत्न येतो. त्या ठिकाणी मग त्या गावाचे सरपंच संतोष देशमुख तिकडे पोहोचतात, तिकडे बाचाबाची होते आणि नंतर ज्या लोकांनी सहा तारखेला त्या कंपनीमध्ये, आवारा कंपनीमध्ये जाऊन शिवीगाळ केलेली होती, धमकी दिलेली होती, मारहाण केलेली होती, अशा पद्धतीचा आरोप ज्यांच्यावरती होता तेच लोक त्यांचं अपहरण करतात अशा नऊ तारखेला आणि तेच लोक त्यांची हत्या करतात अशा पद्धतीचा एफ आय आर रजिस्टर होतो. ते प्रकरण वाढल्याच्या दोन दिवसानंतर walmik karad याच्यावरती तिकडे एफ आय आर घेतला जातो की त्या कंपनीच्या संदर्भामध्ये त्यांनी हप्ता वसूल काय म्हणा किंवा काय खंडणी वसुली त्यांनी केली त्याच्यामध्ये. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी सहा तारखेच्या ओरिजिनल मारहाणीच्या प्रकरणामध्ये ॲडिशनल आम्ही एक काय जबाब घेतोय असं सांगून त्याच्यानंतर ॲट्रॉसिटीचं कलम त्याच्यामध्ये लावलं जातं. याचा अर्थ असा आहे की ज्या पद्धतीने कारवाई त्या ठिकाणी होत होती ती कारवाई योग्य पद्धतीने होत नव्हती, म्हणूनच sudarshan ghule आणि त्याचे सहकारी अशा पद्धतीची घटना करायला धजावले, त्यांना त्या पद्धतीची मोकळीक मिळाली. हा त्याचा अर्थ अनुजा त्याच्यातनं स्पष्टपणे आपल्याला दिसतोय.
मला त्याच्यामध्ये हेच विचारायचं आहे, कारण की यातल्या काही गोष्टी या कायदेशीरदृष्ट्या सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. ॲट्रॉसिटीचं कलम हे जर त्याच दिवशी लागलं असतं, माझ्याकडे आत्ता एक्झॅक्ट कोट नाहीये जो मी शोधण्याचा प्रयत्न करते, पण याच्यामध्ये जर आपण पाहिलं असतं की ज्यावेळेला devendra fadnavis यांनी विधानसभा निवडणुकां विधानसभेमध्ये बोलताना devendra fadnavis यांनी जे एक निवेदन दिलेलं होतं त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचा एक उल्लेख आहे की ॲट्रॉसिटी संदर्भातली तक्रार बहुतेक उशिरानं आलेली होती आणि म्हणून म्हणून तो गुन्हा जो आहे तो उशिरानं दाखल झाला. पण मी ते एक्झॅक्ट स्टेटमेंट शोधतेय की नेमकं फडणवीस काय म्हणालेले होते. पण जर ते ॲट्रॉसिटीचं कलम हे त्याच दिवशी सहा डिसेंबरला लागलं असतं तर त्याच्यामध्ये काय नेमकी कारवाई पुढे केली जाऊ शकते की ज्याच्यामुळे sudarshan ghule हा त्याच वेळेला शोध शोधता आला असता. ज्या गाडीचा आपण उल्लेख करतोय की त्याच गाडीचा उल्लेख थोपटेंनी सहा तारखेला दिलेल्या तक्रारीमध्ये सुद्धा आहे, तीच एम एच फॉर्टी फोर म्हणजे बीडमधलीच गाडी होती एम एच फॉर्टी फोर असल्यामुळे, आणि नाईन ट्रिपल थ्री ही त्या गाडीचा नंबर होता. तर तीच गाडी नंतर संतोष देशमुख यांची जेव्हा हत्या झालेली आहे तेव्हा शिवराज देशमुख यांनी केलेल्या तक्रारीमध्ये सुद्धा त्याच गाडीचा उल्लेख आहे. तर ती म्हणजे ॲट्रॉसिटीचा गुन्हा ज्यावेळेला दाखल केला जातो, ते कलम जेव्हा लावलं जातं त्यावेळेला पोलिसांकडनं नेमकी काय कारवाई ही केली जाते ज्याच्यामुळे कदाचित त्याच वेळेला जर sudarshan ghule याला पकडण्यासाठी पोलिसांचा तपास सुरू झाला असता, कारण त्यावेळेला हत्या नव्हती झाली त्यामुळे एखादा आरोपी हा फरार मे बी नसता झाला, सो त्यावेळेला किमान चौकशीला बोलावणं, त्याचा अत्तापत्ता माहिती असणं, या सगळ्या गोष्टी कदाचित पोलिसांच्या हाती असू शकल्या असत्या. तर सहा डिसेंबरला जर ॲट्रॉसिटीचं कलम लागलं असतं तर कशी कसं चित्र बदललं असतं?
हे बघा अनुजा, दोन गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. मी एक मी मान्य करतो की ठीक आहे, बारा तारखेला त्यांनी म्हणजे त्यांनी त्या बारा तारखेच्या ह्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे की काय आम्ही ॲडिशनल जबाब घेतला, कंप्लेनंटचा ॲडिशनल जबाब घेतला.
हम्म.
म्हणजे असं नाही की त्यांनी नवीन म्हणजे काय तपास केला आणि त्याच्यातनं त्यांना गोष्टी कळलेल्या आहेत.
हम्म.
ज्या लोकांनी या बाबतीमध्ये ओरिजिनल कंप्लेंट केलेली होती की या आम्हाला मारहाण करण्यात आलेली आहे, धमकी देण्यात आलेली आहे, शिवीगाळ करण्यात आलेली आहे, त्याच लोकांपैकी एका माणसाचा त्यांनी ॲडिशनल जबाब घेतलेला आहे. म्हणजे त्यांनी असं नाही केलेलं आहे की बाबा ते तपासाला बाहेर पडलेत आणि मग तिकडे जाऊन त्यांनी चौकशी केली आणि तिकडनं मग कोणाला तरी त्यांनी विचारलं, असं झालेलं नाही.
हम्म. नाही.
नंबर एक. नंबर दोन, मी अॅट्रॉसिटीचा गुन्हा जर रजिस्टर झाला असता त्या दिवशी, म्हणजे बेसिकली काय की एक बरं बरं दुसरी एक गोष्ट मला अजून त्याच्यामध्ये ॲडिशन सांगायची आहे की ह्याच्यामध्ये असं काय नव्हतं की घरगुती भांडण झालंय किंवा कुठल्या तरी ह्याच्या ठिकाणी भांडण झालंय आणि त्याच्यानंतर कोणीतरी येऊन सांगतंय की अॅट्रॉसिटीचा गुन्हा रजिस्टर करा किंवा अशा पद्धतीने, की ज्याच्यामध्ये बऱ्याचदा पोलिसांना तपास करावा लागतो.
हम्म. हम्म.
जस्ट कोणीतरी जाऊन काहीतरी सांगितलं म्हणून एफ आय आर घेऊन लगेच अरेस्ट करता येत नाही.
हम्म.
एका रेप्युटेड कंपनीच्या की जे तिकडे नोकऱ्या प्रोव्हाइड करतायत, त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करतायत महाराष्ट्रामध्ये, त्या कंपनीला आम्ही महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं वातावरण, आणि कुठलं वातावरण लागतं इन्व्हेस्टमेंटसाठी, एक तर तुमचा तुम्हाला काय रेव्हेन्यूचे कायदे असतात त्याच्यामध्ये तुम्हाला सूट लागते, म्हणजे स्टॅम्प ड्युटी किंवा या सगळ्या गोष्टींमध्ये तिकडे जमीन उपलब्ध करून द्यावी लागते.
हम्म.
आणि तिसऱ्या तिसरी महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये अशी असते की कुठल्याही पद्धतीने तुम्हाला तिकडे कायदा सुव्यवस्थेचा त्रास क्रिएट होऊ नये ह्याची जबाबदारी तुम्ही घ्यावी, अशा पद्धतीचं पण एक गोष्ट त्याच्यामध्ये सांगावी लागते. या गोष्टी महत्त्वाच्या असतात. मग पोलिसांनी जर अवादा कंपनीकडनं एखादी कंप्लेंट आली आहे, म्हणजे त्यांच्या मॅनेजरकडनं कंप्लेंट आली आहे, तर कमीत कमी ज्यांची नावं त्याच्यामध्ये मेन्शन केली आहेत त्यांच्या त्यांचं त्यांचं स्टेटमेंट घेणं आवश्यक होतं की नव्हतं, त्यांचं स्टेटमेंट घेणं आवश्यक होतं. बरं, जर सहा तारखेला एखादी घटना घडली आहे, सहा तारखेला तो गुन्हा रजिस्टर करण्यात आला आहे, त्याच्यानंतर तीन दिवसानंतर नऊ तारखेची घटना घडते, त्याच कंपनीमध्ये जाऊन तेच लोक धमकी देण्याचा प्रयत्न करतात. याचा अर्थ असा की पोलिसांनी त्यांचं काम सहा तारखेला अशा पद्धतीने नाही केलं की ज्याच्यामुळे sudarshan ghule आणि कंपनी याला भीती वाटावी की आता आपण या कंपनीच्या आवारात जाऊन धमक्या देऊ नयेत, नाहीतर त्याचे आणि तिकडे santosh deshmukh यांना काय यावं लागलं, कारण त्या कंपनीच्या कार्यकर कर्मचाऱ्यांना कुठेतरी असं वाटलं होतं की पोलिसांकडे आपण कंप्लेंट केलेली आहे, पोलिसांकडे एफ आय आर केलेला आहे, तरी सुद्धा ज्यांच्या विरुद्ध एफ आय आर केलेला आहे त्यांना त्याची भीती वाटत नाहीये, म्हणून santosh deshmukh यांना त्या ठिकाणी यावं लागलं, सरपंच म्हणून इंटरव्हेन्शन त्याच्यामध्ये करावं लागलं आणि त्यातनं हे प्रकरण कुठेतरी वाढत गेलेलं आपल्याला बघायला मिळत आहे. जर वेळीच ह्याच्यामध्ये कारवाई झाली असती, जर ॲट्रॉसिटीचं कलम आपण पकडूया की ॲड झालं असतं, मी असं नाही म्हणत आहे की लगेच दुसऱ्या दिवशी सुदर्शन घुलेला अटक कर, कर केली असती त्यांनी, कदाचित त्या कलम ॲड करताना एक दिवसाचा वेळ घेतला असता, दोन दिवसाचा वेळ घेतला असता, पण कमीत कमी त्याचं प्रेशर येऊन सुदर्शन घुलेने पुढची गोष्ट तेवढ्याच ऑडॅसिटीने आपण म्हणूया किंवा कुठलीही भीती न बाळगता जे करण्याचा प्रयत्न केला ती गोष्ट तरी कमीत कमी टाळता आली असती. ही गोष्ट आपण लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. अनुजा.
खरं तर याच्यामध्ये एक शेवटचा मुद्दा घ्यायला हवा तो म्हणजे कारण की काही प्रेक्षकांची सुद्धा मी घेईन कॉमेंट्स, पण एक मुद्दा घ्यायला हवा तो म्हणजे की याच्यामध्ये मग स्पष्टपणे असं म्हणता येऊ शकतं का की पोलिसांकडनं दिरंगाई झालेली आहे किंवा पोलिसांनी त्यावेळेला जे करणं गरजेचं होतं ते झालेलं नाहीये, आणि म्हणून अगदी आपण म्हणू शकतो की devendra fadnavis हे मुख्यमंत्री झाल्यानंतर, गृहमंत्री झाल्यानंतर, ऍक्च्युली त्यावेळेला गृह खात्याचं वाटप झालेलं नव्हतं, पण शेवटी ते मुख्यमंत्री आहेत त्यामुळे इन अ वे तो चार्ज त्यांच्याकडेच होता.
हम्म. हम्म.
पण म्हणजे ते झाल्यानंतर सगळ्यात पहिले पोलिसांनीच केलेल्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत आणि हे आपणही म्हणण्याची गरज नाही, खरं तर ते स्वतः मुख्यमंत्र्यांकडनंच भर विधानसभेमध्ये मान्य करण्यात आलेलं आहे आणि म्हणूनच मग शेवटी या पोलिसांच्या बदल्या करण्यात आल्या, नवीन त्याच्यामध्ये टीम नेमण्यात आली.
हो,
तर हा पोलिसांकडनं झालेला एक लूपहोल आपण म्हणू शकतो का?
ऑफकोर्स हा लूपहोल आहे आणि हा लूपहोल हा फक्त टेक्निकल लूपहोल आहे असं मी नाही म्हणत आहे. त्याच्यानंतर त्यांनी कव्हरअप करायचा एका पद्धतीने प्रयत्न केलेला आपल्याला बघायला मिळतोय. कारण नॉर्मली एखाद्या प्रकरणामध्ये एवढी मोठी ॲक्शन तुम्ही तेव्हा घेता, त्या आयदर ज्यावेळेस तुम्हाला कोणाला तरी त्रास द्यायचा असतो त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीची ॲक्शन घेता, किंवा त्याच ठिकाणी तुम्हाला त्या पद्धतीने किंवा दबाव तुमच्यावरती क्रिएट झालेला असतो म्हणून घेता, किंवा त्या प्रकरणाचा एवढा बोभाटा होतो की आता या प्रकरणामध्ये जर तुम्ही कारवाई केली नाही तर लोक तुम्हाला प्रश्न विचारतील, त्याच्यातनं तुमच्यासाठी प्रॉब्लेम क्रिएट होईल, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाल्यानंतर तुम्ही त्या बाबतीमध्ये हे करायला सुरुवात करता. आणि या प्रकरणामध्ये कुठेतरी तशा पद्धतीचा संशय घ्यायला जागा नक्कीच निर्माण झालेली आहे हे आपण त्याच्यामध्ये म्हणू शकतो. Series of F I Rs सहा ते बारा तारखेपर्यंत होतात. सहा दिवसामध्ये पटापट चार एफ आय आर होतात. त्यातला पहिला एफ आय आर हा दुर्लक्ष करण्यासाठी झालेला असतो एका पद्धतीने. नऊ तारखेची घटना अत्यंत सिरियस झाल्यानंतर तिकडचं वातावरण त्या जिल्ह्यामधलं बदलल्यानंतर मग पुढचे दोन एफ आय आर पटापट घेतले जातात. अशा पद्धतीची शंका घेण्याची परिस्थिती कमीत कमी या पूर्ण प्रकरणात आपल्याला बघायला मिळते. अनुजा.
तर हा मुद्दा फार गंभीर होता आणि म्हणून तो तुमच्यासमोर आम्ही ठेवलेला आहे. अर्थात बीडमधलं हे संतोष देशमुख हत्या प्रकरणातले जसजसे नवनवीन अपडेट समोर येतील तेही आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत. अनेक प्रेक्षक खरं तर आत्ता दाद देत आहेत की ह्या प्रकरणासंदर्भातली प्रत्येक माहिती ही आपण त्यांच्यासमोर वेळोवेळी ठेवतोय, डिटेल्डमध्ये ठेवतोय. तर तुम तुम्ही दिलेल्या या दादबद्दल सुद्धा तुमच्या सगळ्यांचे मना तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. आणि अर्थात ज्या काही गोष्टी समोर येतील ते तपासातनं येतील, पोलिसांकडनं येतील समोर, आमचे स्वतःचे प्रतिनिधी, कारण की ओमकार यांचा सुद्धा उल्लेख अनेक जण कॉमेंट्समध्ये करत आहेत, तर ओमकार बाबळे आमचे प्रतिनिधी तिथे आहेत, योगेश काशीद आणि रोहिदास म्हणून सुद्धा आमचे प्रतिनिधी तिथे आहेत आणि ते सुद्धा बीडमधनं या सगळ्या गोष्टी कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहेत.
हम्म. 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 हम्म.
तिथल्या लोकांच्या प्रतिक्रिया, देशमुख कुटुंबियांचं म्हणणं आणि तपास अधिकारी असतील किंवा तपासात सुद्धा काय काय समोर येत आहे यातली प्रत्येक माहिती तुमच्यासमोर ठेवण्याचा आमचा हा प्रयत्न असणार आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही दिलेल्या सगळ्या दादबद्दल सुद्धा तुमच्या सगळ्यांचे आभार. काही वेळापूर्वीच मुंबई तकवर सुरेश धस यांची चावडी पार पडलेली आहे, त्यांची मुलाखत आम्ही घेतलेली आहे.
हम्म.
याच सगळ्या प्रकरणाच्या अनुषंगाने अनेक प्रश्न हे अनेकांच्या मनात होते, ते आमच्यामार्फत आम्ही त्यांच्यापर्यंत विचारलेल्या आहेत, पोहोचवलेल्या आहेत, त्याची उत्तरं सुद्धा त्यांनी दिलेली आहेत. तर तुम्ही ती चावडी सुद्धा नक्की पहा. दिलीप कुलकर्णी मगाशी म्हणत होते की ती चावडी जबरदस्त झालेली आहे, तर इतर प्रेक्षकांना सुद्धा सांगणं आहे की तुम्ही ती चावडी जरूर पहा जर तुम्ही ती पाहिली नसेल. आणि अर्थात तुमच्या कुटुंबीय किंवा नातेवाईक असतील त्यांना सुद्धा तुम्ही सांगू शकता की मुंबई तकवर या सगळ्या घडामोडींसंदर्भातले अपडेट्स पाहण्यासाठी अनेक जण सुरुवातीला नववर्षाच्या शुभेच्छा देत होते, तर मी असतील किंवा साहिल सर आणि मुंबई तकच्या वतीने तुम्हाला सुद्धा सगळ्यांना नववर्षाच्या शुभेच्छा. तुर्तास तरी या बुलेटिनमध्ये आम्ही इथेच थांबत आहोत. मात्र या सगळ्या प्रकरणाचे आणि अर्थात दिवसभरातील सुद्धा इतर सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींसंदर्भातले लाईव्ह अपडेट्स विश्लेषणासकट पाहण्यासाठी आणि बीडमधले सुद्धा ग्राउंड रिपोर्ट्स पाहण्यासाठी मुंबई तकचं युट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब जरूर करा. मुंबई तक डॉट इन आमची वेबसाईट आहे, त्यालाही भेट देऊ शकता. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.